आपल्या अखंड महाराष्ट्राची कुलदेवी आदिशक्ती आदिमाया आई तुळजाभवानी मातेला, तसंच साक्षात दुर्गा मातेचं रूप तिच्यात सामावतं अशी आई जानुबाई, बापदेव महाराज आणि वाघोबा महाराज या तिन्हेवाडीतील सर्व ग्रामदेवतांना माझं मानाचं वंदन. खरं तर इथे दुर्गेश्वरी नवरात्र उत्सव महिला मंडळ आयोजित रासदांडिया गरबा या आणि अनेक अजून सांस्कृतिक कार्यक्रम असेल, या सांस्कृतिक कार्यक्रमात सहभागी होणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे, माता बहिणींचे मी मनापासून खरंच खूप स्वागत करते. खरं तर आज नवी माळे गेले 9 दिवस 9 रात्र हा नवरात्र उत्सव चालू आहे. हा 9 दिवस 9 रात्र चालणारा उत्सव म्हणजे नवरात्र. आणि या उत्सवाच्या निमित्ताने आम्ही भोगाडे परिवारातील सर्व सदस्य तुम्हाला सदिच्छा भेट देण्यासाठी इथे तिन्हेवाडीमध्ये आलेलो आहोत. प्रथमतः माझे सासरे खरपुडी नगरीचे आदर्श सरपंच, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय श्री जयसिंग सेठ सोपानराव भोगाडे यांच्या वतीने माझ्या समवेत असलेले मयूर कन्स्ट्रक्शनचे सर्वेसर्वा अखिल बैलगाडा भारतीय संघटनेचे उपाध्यक्ष माणिकशेठ सोपानराव भोगाडे, बाजीराव शेठ सोपानराव भोगाडे, संपत शेठ तांबे या सर्वांच्या वतीने, पूर्ण खरपुडी ग्रामस्थांच्या वतीने तुमच्या सगळ्यांना नवरात्री उत्सवाच्या आणि दसऱ्याच्या आगाऊ स्वरूपातल्या शुभेच्छा देते. हा नवरात्री उत्सव आणि दसरा तुमच्या सगळ्यांच्याच घरी सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य, आनंद भरभराट घेऊन येवो अशी आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. खरं सांगायचं झालंच तर एक विकास कामांचा आणि समाजसेवेचा वारसा घेतलेला माझा भोगाडे परिवार आणि त्यातील माझे सासरे आदरणीय श्री जयसिंग सेठ सोपानराव भोगाडे, आम्ही आत्तापर्यंत खरपुडी गावचा खूप छान प्रकारे विकास केलेला आहे आणि या विकासाची एक समाजसेवेची व्यापकता वाढावी यासाठी संधी मिळावी म्हणून आम्ही इथे तुम्हाला सदिच्छा भेट देण्यासाठी आलेलो आहोत. विश्लेषण करून सांगायचं झालंच तर आगामी काळामध्ये जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागणार आहेत आणि आपल्या रेटवडी बापगाव गटातून जिल्हा परिषद सदस्य या पदाकरिता मी किंवा माझे सासरे अजून आरक्षण यायचं आहे. जर पुरुषाला जागा आली तर इच्छुक उमेदवार म्हणून ही निवडणूक जयसिंग सेठ सोपानराव भोगाडे हे लढवतील आणि जर या ठिकाणी महिलेला जागा आली तर मी स्वतः इच्छुक उमेदवार म्हणून या ठिकाणी असेल आणि यासाठी तुमच्या सगळ्यांची साथ, अनमोल आशीर्वाद आणि खंबीर पाठिंब्याची आम्हाला आवश्यकता आहे आणि ती मिळो ही वाघोबा महाराजांच्या चरणी, बापदेव महाराजांच्या चरणी, आई जानुबाईच्या चरणी आणि आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांना नवरात्री उत्सवाच्या आणि दसऱ्याच्या खूप शुभेच्छा देते. खरं तर खूप आनंद होतोय. इथे लहान लहान मुलांच्या डान्स स्पर्धा चालू होत्या आणि आम्ही आलो, आम्ही त्या यशस्वीचा डान्स पाहूनच जाणार आहोत. दुर्गेश्वरी नवरात्रोत्सव महिला मंडळ असेल किंवा इतर गावातील सर्व तरुण वर्ग मित्रमंडळ असेल, त्रिमूर्ती विद्यालय आणि गावातील सर्वच ज्येष्ठ मंडळी, महिला वर्ग सर्वच एकत्र येऊन हा नवरात्री उत्सव खऱ्या अर्थाने खूप चांगल्या प्रकारे इथे आयोजित करताय, पार पाडताय. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप मनापासून कौतुक करते आणि हा नवरात्री उत्सव तुमच्या सगळ्यांच्याच घरी सुखशांती घेऊन येऊ ही पुन्हा एकदा आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि थांबते. आई जगदंबा.